Vastu इंटिरियर्समध्ये नेक्स्ट आपण बॅलन्सिंग करण्यासाठी एक चांगलं प्रिन्सिपल वापरतो, ते म्हणजे आकारशास्त्र.
हं.
बेसिकली म्हणजे काय?
हं.
Shapes.
हं.
Every form follows a function basically.
हं.
So form follows functions या सिद्धांतावर, या प्रिन्सिपलवरती ते आधारित आहे.
हं.
सो वास्तुशास्त्रात ना त्या त्या पंचमहाभूतांपैकी एक एक तत्वाला बॅलन्स करण्यासाठी काही शेप्स सांगितलेले आहेत.
हं.
पण आपण असं थोडंसं अगेन त्याच्यावरती पण खूप बोलण्यासारखं आहे, पण टू समराईज it असं म्हणू शकतो की गोल आणि चौकोन असे दोन शेप्स आहेत. सो गोलमधले जेवढे पण म्हणजे हाफ राऊंड असेल किंवा फुल राऊंड असेल किंवा चंद्रकोर असेल, तर ह्याचे जे पण शेप्स आहेत ते कुठल्या डिरेक्शनला असेल तर जास्त छान इंटिरियर्समध्ये वापरत असताना, आणि कुठल्या डिरेक्शनला चौकोन, रेक्टँगल, स्ट्रेट लाईन्स वापरायला पाहिजे ते थोडंसं मी सांगू शकते.
हं. हं.
तर vastu इंटिरियर्समध्ये आम्ही हे पण एक गोष्ट बघतो की गोल जो आहे किंवा चंद्रकोर जो आहे किंवा हाफ राऊंड जो आहे तो शक्यतो आम्ही सांगतो की नॉर्थ वेस्ट, त्याच्यानंतर वेस्ट, नॉर्थ, नॉर्थ ईस्ट अशा ठिकाणी या चार डिरेक्शन्सला गोलाचा थोडा वापर तुम्ही वापरू शकता.
हं. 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 हं.
म्हणजे सर्क्युलर शेप्स तुम्ही वापरू शकता.
हं.
पण सगळं सर्कल सर्कल करायला गेला तर सी अति तिथे माती आहे शेवटी.
हं. हं. खरंय.
तुम्ही खूप मी सर्कल सांगितलंय म्हणून सगळंच सर्क्युलर नाही करू शकत.
हं.
सो इंटिरियर डिझायनर तुमचा जो कोणी आहे त्याला ऑफकोर्स तेवढं माहिती आहे की इंटिरियर्समध्ये करत असताना कसं बॅलन्स करायचं.
हं. हं.
सगळ्याच गोष्टी सर्क्युलर नाही करता येणार, पण येस तुम्ही असं करू शकता की तिथे एखादा वॉर्डरोबवरती हँडल देताना गोल दिलंय किंवा ईशान्येला असा चंद्रकोर वापरलेला आहे, तर चंद्रकोरचा असं काही तुम्ही केलेलं आहे, तिथं शेप्समध्ये काही केलेलं आहे, तर ते चालू शकतं.
हं. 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 हं.
आणि जर आपण या भागात आलो, east, south east, south, south west या चार डिरेक्शनला आलो तर most balanced shape is square and rectangle.
हं. हं.
तुम्हाला पण माहीत आहे, कारण की चार कोने आहेत तर सगळ्या चारी दिशा बॅलन्स झाल्यासारखं ते एक चौकोन किंवा आयताकृती हा एक मोस्ट मोस्ट बॅलन्स्ड फॉर्म आहे जो फंक्शनिंग चांगल्या प्रकारे करतो.
बरोबर.
म्हणून तुम्ही पण बघितलं तर मोस्टली सगळे स्ट्रेट लाईन्समध्येच सगळे एलिमेंट्स असतात, सगळ्या वस्तू पण असतात इंटिरियर्समध्ये.
हं. हं.
कपाटं स्क्वेअर रेक्टँगल किंवा स्ट्रेट लाईन्समध्येच असतात.
हो.
डायनिंग टेबल, डायनिंग टेबलावरचं जे आपलं फंक्शनिंग आहे तर गोल खूप कमी ठिकाणी वापरलं जातं.
हं.
तुम्ही घराचंच बघा, फ्लॅट सिस्टीममध्ये बघा, स्क्वेअर रेक्टँगल हे वापरलं कारण की तिथे फंक्शनिंग जास्त होतं.
हं. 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 बरोबर.
सो म्हणून कसं होतं की अग्नियाला जास्त अग्नी वाढू नये, न- दक्षिणेला खूप जास्त पृथ्वी म्हणजे खूपच अगदी अ, पृथ्वी आली तर एकदमच जडत्व होईल आणि काहीच कर काम करावं असं वाटणार नाही, असं पण होऊ शकतं.
हां, हां.
म्हणून तिथे स्क्वेअर रेक्टँगल चालतात, पण अगेन असं नको व्हायला की करत असताना जाणून बुजून तिथं स्क्वेअर रेक्टँगल करायचे म्हणून खूप जास्त स्क्वेअर रेक्टँगलचं डिझाईन टाकलं त्याच्यामध्ये.
हं, हं.
नाही, जे काय तुम्ही बेसिक गोष्टी तिथे वापराल इंटिरियर्समध्ये, वॉर्डरोब असो, मल्टी पर्पज स्टोरेज असो किंवा एखादं कन्झोल टेबल असो, त्या गोष्टी तुम्ही स्क्वेअर रेक्टँगल फॉर्ममध्ये घेतल्या तर अतिउत्तम.
हं. हं. हं.
सो म्हणून फॉर्म फॉलोज फंक्शन्स या तत्वावरती आधारित त्या ठिकाणचं जे फंक्शनिंग आहे ते सुरळीत चालावं, तिथला आग्नेयाचा अग्नी बॅलन्स व्हावा, नैऋत्याचा पृथ्वी बॅलन्स राहावा, दक्षिणेचा पृथ्वी बॅलन्स व्हावा, म्हणून square rectangle shapes, straight lines वगैरे जास्त उत्तम.
हं.
ओव्हरऑल जर तुम्ही अगेन म्हटला तर पूर्ण घरामध्ये स्ट्रेट लाईन्स हे जास्त चांगले, खूप जास्त कर्वेचर्स असू नये. म्हणून फॉल सिलिंगमध्ये सुद्धा बरेच लोक काय होतं, बऱ्याचदा खूप जास्त रेक्टँग्युलर शेप्स किंवा खूप जास्त ट्रँग्युलर शेप्स वगैरे वापरतात.
हं. हं.
सो ट्रँगल हा जो शेप आहे हा अग्नी दर्शवतो.
हं. अच्छा.
आणि जसं मी आपल्या या एपिसोडमध्ये पण बोलत आहे की अग्नी हा खूप जास्त पण चांगला नाही आपल्या बॉडीला, आपल्या विचारांसाठी, फूडसाठी सुद्धा.
हं. नाही. खरं. बरोबर.
जसं मी बेसिक प्रिन्सिपल सांगितलं की गरमीमध्ये जेवण लवकर खराब होतं.
हं.
अजून एक आपण लहान असताना एक प्रयोग करून बघितलेला आहे की जर मॅग्नेट आहे आणि त्याच्यावरती लोहकण आपण कागदावरती टाकायचो आणि जर तुम्ही ते मॅग्नेट गरम केलं तेव्हा वरती जे आयर्न पार्टिकल्स टाकले ती जी डिझाईन बनायची ती अशी अस्ताव्यस्त बनायची, अशी डिस्टर्ब्ड बनायची.
हं. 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 हं.
तेच जर नॉर्मल मॅग्नेट, नॉर्मल थंड थंड पण नाही आणि ॲव्हरेज जो पण मॅग्नेट आहे तो धरला आणि कागदावरती असं लोहकण टाकले आणि जर तुम्ही असं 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 ते मॅग्नेट फिरवलं तर एक छान डिझाईन तयार व्हायची.
हं. हां. डिझाइन तयार व्हायची. Correct.
So what is this की आपल्या बॉडीच्या आतमध्ये जे आयर्न पार्टिकल्स आहेत त्याचं जे पण वलय आहे किंवा त्याची जी पण एनर्जी सर्क्युलेशन आहे, ब्लड सर्क्युलेशन आहे, ती एका छान फॉर्मॅटमध्ये व्हावी, छान एका शेपमध्ये व्हावी, छान एका असं म्हणू शकतो आपण त्याला की you know sacred अशा फॉर्मेशनमध्ये व्हावी.
हं. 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 हं.
यासाठी नॉर्मल ॲव्हरेज थंड गोष्टी ह्या बॉडीसाठी आणि सगळ्यासाठी चांगल्या.
हं, हं.
म्हणून ट्रँग्युलर शेप जो आहे ना तो अग्नी जास्त भडकवतो. आपल्याला अग्नीला भडकवायचं नाही आहे, आपल्याला अग्नीला शांत करायचं आहे.
हं.
म्हणून मी जसं म्हणाले रंगशास्त्रात की रेड कलरचा कमीत कमी वापर असावा, कारण की रेड म्हणजे अग्नीला जास्त उत्साहित करणारा आहे, तो त्याची इंटेन्सिटी वाढवणारा आहे.
हं. हो.
तर ती जी इंटेन्सिटी ती कमी करण्यासाठी अग्नीवरती जसं नाही का आग लागल्यानंतर आपण त्याच्यावरती माती टाकतो, तशा टाईपमध्ये जसं तुम्ही पृथ्वी बॅलन्स केली तिथे आग्नेयला आणि साऊथला, तिथे ट्रँग्युलर शेप्स कमी वापरून किंवा न वापरून तिथे जर चौकोन आणि रेक्टँगल शेप्स वापरले तर खूप अतिउत्तम, त्यांनी तो एलिमेंट बॅलन्स होतो.
हं. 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 हं.
सो पूर्ण घरामध्ये मी तर असं नेहमी सांगते की तुम्हाला जर शेप्स वापरायचे असतील ना तर इंटिरियरमध्ये वन ऑफ the खूप छान एक असं म्हणू शकतो की मेकअप म्हणतो आम्ही त्याला किंवा स्टायलिंगसाठी वापरलं जातं ते म्हणजे आर्टिफॅक्ट्स, डेकोरेटिव्ह एलिमेंट्स.
हं. हं. हं.
तर ते डेकोरेटिव्ह एलिमेंट्स तुम्ही वापरत असताना तुम्ही शक्यतो या शेप्सचा जरा विचार करून वापरावा.
हां. हां.
म्हणजे दक्षिणेला जर समजा गोलाकार असं खूपच गोल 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 असं काहीतरी गुलाबाचं वगैरे थ्री डी म्युरल वगैरे क्रिएट केलं, which is not recommended there, कारण की तिथला जो पृथ्वी तत्व आहे त्याचा जो पण एनर्जी सर्क्युलेशन आहे ती अशी गोलाकार नाही तर स्टेबल झाली पाहिजे बेसिकली.
हं. हं. हं, हं. हं. हं.
मग या हिशोबाने थोडं आर्टिफॅक्ट्स आणि डेकोरेशन करत असताना किंवा डेकोरेटिव्ह एलिमेंट्स वापरत असताना थोडा शेप्सचा विचार करून वापरला तर उत्तम होईल.
हां, म्हणजे मला जे समजलं ते की अग्नितत्व आपल्याला महत्त्वाचं आहे. पण त्या अग्नितत्वाची एनर्जी मिळायला पाहिजे, त्याचा चटका नको लागायला.
अगदी बरोबर.
<chuckles> इन इन शॉर्ट हे मला समजलं की कलर, जसं तुम्ही सांगितलं जेव्हा कलरबद्दल, आता आकार, तर भडक कलर हे जास्तही वापरू नये आणि अ, जसं तुम्ही म्हणालात ट्रायंगल, करेक्ट?
<laughs> इन शॉर्ट बरोबर. करेक्ट.
तो ट्रायंगल हा जो अग्नी रिप्रेझेंट करतो, तर तोही जास्त वापरू नये, ज्याने अ, त्याचा तुम्हाला चटका लागेल.
करतो.
<chuckles> हां.
राईट. सो त्याच्यामध्येच ॲडिशनल म्हणजे बरेच लोक काही ठिकाणी झिगझॅग झिगझॅग वगैरे पण करतात, खूप जास्त ब्रोकन शेप्स पण वापरतात.
हां. हां, हां.
तर ते पण बॅलन्स्ड असावं, म्हणजे माझं असं म्हणणं, शक्यतो कमीत कमी वापर करावा ब्रोकन शेप्सचा.
हं. हं. हो.
जसं मिरर पॅनलिंगमध्ये वगैरे म्हणजे आरसे लावत असताना पण काही लोक असं ट्रँग्युलर ट्रँग्युलर असं डिझाईनमध्ये करतात, इंटिरियर्समध्ये करतात.
हं, हं.
तर शक्यतो तो थोडा कमीत कमी वापर असावा, नाही वापरलं तर उत्तम, कारण की सगळ्यांना जसं म्हणालात तुम्ही की चटका लागण्यापेक्षा बॅलन्स झालेलं बरं त्या हिशोबाने.
हं. नक्कीच. हं.
सो म्हणून झिगझॅग वगैरे पण असे शेप्स वगैरे थोडंफार अवॉइड करावं माणसाने, की ज्याच्यामुळे आपल्याला डोळ्यांना सुद्धा ते थोडं रिलॅक्सिंग फील झालं पाहिजे.
हं. हं, हं. हं.
घरात आल्यानंतर ऑफिसमध्ये काम करत असताना खूप तुम्हीच विचार करा, जर तुमच्या समोर पडदा असा सगळा झिगझॅग झिगझॅग असेल तर तुम्ही काम करताना किती डिस्टर्बन्स वाटेल बेसिकली.
हं. डिस्टर्बिंग आहे. करेक्ट. बरोबर.
सो म्हणून शक्यतो झिगझॅग शेप्स वगैरे कमीत कमी वापर असावा.
हं.
सो आकारशास्त्र हे अशा पद्धतीने आम्ही इंटिरियर्समध्ये वापरतो.
वापर. So thank you very much. तुम्ही आम्हाला ह्याबद्दल खूप छान मार्गदर्शन केलं.
Thank you so much.
Thank you, thank you very much ma'am.
Thank you.